नमस्कार मित्रांनो, तो पण किती वेगळा आहे. जेव्हा बोलतो तेव्हा वाटतं तो फक्त माझा आहे आणि नाही बोलला तर असं वाटतं जसं की त्याला मी ओळखतच नाही. गीतेमध्ये सांगितलंय, जर कोणता व्यक्ती तुमच्याबरोबर सारखं सारखं बोलण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी खूप खास आहात हे गोष्ट लक्षात येते. जास्तीत जास्त वेळ परमात्माला द्या, कारण परमात्माला दिलेला वेळ कधीच वाया जात नाही. आनंद देणारे भलेही आपले नाही, पण दुःख देणारे मात्र आपलेच असतात. एकमेकांबद्दल काही न बोलण्यापेक्षा एकमेकांशी बोललं तर खूप सारे नात्यातील गैरसमज दूर होतात. वेगळंच जग आहे आणि वेगळीच सवयी. इथं लोक भेटतात कमी पण झुकतात मात्र जास्त. एखाद्याला विष द्या पण खोट्या गोष्टींचा विश्वास अजिबात देऊ नका. शपथ आणि आशा कोणालाच देऊ नका. मित्रांनो, स्त्री अशा पुरुषाला खूप मिस करते ज्या पुरुषाने तिला जास्तीत जास्त सन्मान दिला असेल आणि तिची स्वप्न पूर्ण केलेली असतील किंवा तिची तो खूप काळजी घेत असेल. अशा पुरुषांना स्त्रिया कायमच मिस करत राहतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण.